सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
युनिटी सोशल वेलफेअरच्या वतीने nashik रोड गोसावीवाडी येथे दावत ए इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले. संपूर्ण देशभरात मुस्लिम समाजाचा पवित्र महिना म्हणजेच रमजान. रमजान महिन्यामध्ये प्रत्येक घरात लहान मोठ्या महिलांसह पुरुषांमध्ये रोजे ठेवण्याची उत्सुकता असते. रमजान हा पवित्र महिना चालू असून nashik रोड भागात असलेल्या गोसावीवाडी हजीबाबा मिया चाल येथे युनिटी सोशल वेलफेअरच्या वतीने यावर्षीपासून दावत ए इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले. यामध्ये सर्वपक्षीय नेत्यांनी सहकार्य केले. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.
आज युनिटी सोशल वेलफेअर यांच्या वतीने मला इफ्तार पार्टीसाठी या ठिकाणी बोलवलं. सर्वांचे मुस्लिम बांधवाचे आभार मानतो आणि अ, सर्वांना या ईद निमित्तही शुभेच्छा देतो. पूर्ण बौद्ध समाज असाही मुस्लिम समाजाच्या सोबत असतोच आणि मुस्लिम समाज पण तेवढाच बौद्धांच्या सोबत असतो. ही एकात्मता ही आपण कायम ठेवावी अशी मी अ, ख्वाजा गरीब नवाजच्या चरणी प्रार्थना करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या चरणी प्रार्थना करतो व थांबतो. धन्यवाद मला इथं बोलवल्याबद्दल.
पवित्र रमजान महिना आप सबको बहुत बहुत मुबारक. युनिटी सोशल वेलफेअर या ग्रुपच्या वतीनं आज इफ्तार पार्टीचं आयोजन अ, या ठिकाणी करण्यात आलं होतं आणि अश- अतिशय आनंदामध्ये आज ह्या इफ्तार पार्टीचा सोहळा संपन्न झाला. सर्व मुस्लिम बांधव या ठिकाणी येऊन आणि सर्व आमच्या शिवसेने पक्षाचे असेल, सर्व आमचे मित्रपरिवार असेल, एक प्रकारचं हिंदू आणि हिंदू आणि मुस्लिम या बांधवांचं एक मिलन या निमित्ताने होत असतं. आज इफ्तार पार्टीच्या माध्यमातून मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर रमजान महिना सर्वकडे आपण बघतोय, अतिशय उत्साहामध्ये साजरा होतोय आणि पुढच्या आठवड्यातच ईद आहे. या रमजान ईदच्या सुद्धा मी आपणा सर्वांना ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देतो. आपणा सर्वांना पुन्हा एकदा ह्या युनिटी सोशल फाउंडेशनच्या सर्व सहकाऱ्यांना, सर्व मित्रांना मी मनापासून शुभेच्छा देतो, कारण युनिटी सोशल फाउंडेशन हे नेहमी समाजासाठी, गोरगरिबांसाठी, रस्त्यावर असलेल्या प्रत्येक गरजवंतांसाठी नेहमीच कार्य करत असतं. आणि ह्या युनिटी युनिटीचा अर्थच एक आहे की हा सर्व सर्व ही युनिटी आहे आणि ह्या युनिटीला पुन्हा एकदा मी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी युनिटी सोशल वेलफेअर कमिटी जे युथ जनरेशन आहे, हा युथ जनरेशन कोविडपासून लोका कोरोनामध्ये पण या फाउंडेशनने अनेक लोकांना अ, सुखसुविधा आणि त्यावेळेचं नियोजन करून दिलं आणि अशा या फाउंडेशनने एक सोशल मार्फत एक हिंदू मुस्लिम एकताचं प्रतीक म्हणून आज इफ्तारीच्या कार्यक्रमामध्ये nashik रोडमधील सर्व प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी व समाजसेवक सगळ्यांना बोलून एक वेगळा संदेश या ठिकाणी अ, जनतेला देण्यात आला का इफ्तार हा रोजा इफ्तारीचा कार्यक्रम करून आज पूर्ण शहरात एक वेगळं नाव या युनिटी सोशलतर्फे करण्यात आलं आहे. मी त्यांना या अ, केलेल्या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज इस nashik रोड परिसर में इफ्तार पार्टी का जो आयोजन सभी अ, यहाँ के जो मुस्लिम मेरे भाई हैं, उन्होंने तमाम जाति, धर्म और सभी के लोगों को यहाँ पर जो बुलाया है और बुला के जो इफ्तार पार्टी आज इधर की है, ये वैसे देखा जाए तो nashik शहर की, nashik रोड शहर की जो एक परंपरा रही है, जो एक इसकी अ, एक धार्मिकता रही है, उसके आधार पर मैं ये कह सकता हूँ कि आज का ये कार्यक्रम बहुत ही सुंदर, बहुत ही बढ़िया, बड़ा मिलनसार और समाज में सभी को मिला के रखने वाला बहुत ही सुंदर कार्यक्रम किया. मैं अपने ओर से, अपने पार्टी की ओर से, अपने चारों नगर सेवक की ओर से मैं तमाम मेरे मुस्लिम बंधुओं को इस आयोजन के बदल में उनको बिल्कुल शुक्रिया अदा करता हूँ.
युनिटी सोशल फाउंडेशनच्या वतीने आज इफ्तार पार्टी ठेवण्यात आली होती. त्या इफ्तार पार्टीमध्ये सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक आणि इथल्या सर्व मित्र परिवार आणि सर्व या युवा जनरेशनना मी आयोजकांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद देतो, कारण त्यांनी हा पहिल्यांदा असा कार्यक्रम झाला. सर्व यंग आणि युवा जनरेशन आहे आणि एज्युकेशन एज्युकेशन फील्डचे पोर आहे, तर असा आनंद झाला. या समाजामध्ये यांची गरज होती. आतापर्यंत आमच्या समाजामध्ये, मुस्लिम समाजामध्ये आतापर्यंत जे कार्यक्रम करत आले आणि आत्ताचा हा युनि जनरेशन एज्युकेशन हा फार मोठा फरक आहे, याची गरज होती. तर मी या सर्वांना, आयोजकांना शुभेच्छा आणि धन्यवाद देईन. कार्यक्रम खूप चांगला आणि सर्वांना एकत्र केल्याबद्दल स- खूप खूप शुभेच्छा.